हॅलो, माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांची चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. खंडोबा महाराज तुमच्या मनातल्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. बघा, आज आमच्या घरी खंडोबा महाराजांच्या घटस्थापना जी झाली होती त्याची सांगता होणार आहे, म्हणजेच घट उठणार आहेत आणि त्याचबरोबर तळीभरणीचा देखील कार्यक्रम आज आमच्याकडे संपन्न होणार आहे. तर त्यासाठीच मी इथे सगळी मगाशी तुम्हाला दाखवली ती तयारी करून घेतली होती. तसेच ही घटस्थापना आमची इथे पाच दिवस झालेली होती. श नवरात्रीसारखा षडरात्र उत्सव खंडेरायांचा होता. तर ही इथे तुम्ही दिवटी पाहिली, ती दिवटी देखील आता प्रज्वलित करायची असते ज्यावेळेस घट उठतात, तळी भरली जाते त्यावेळेस. तर आता इथे तळी भरणीसाठी मी सगळी पूजाविधी तुम्हाला दाखवणार आहे. मी कशा प्रकारे माझ्या घरामध्ये तळी भरणीचा कार्यक्रम केला, त्यासाठी मगाशी तुम्ही पाहिलं की मी सगळी जी आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य होतं ते काढून घेतलं. त्यानंतर आता मी खंडोबा महाराजांच्या टाकावरती दुग्धाभिषेक करते आहे. त्याचबरोबर त्यांचा मंत्र जाप केल्या, त्यानंतर पुरुषसूक्त पठण करून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट बोलत हा दुग्धाभिषेक करून घेतला. त्यानंतर जो महाराजांचा टाक आहे खंडोबा महाराजांचा तो पाण्याने स्वच्छ करून घेतला. आता इथे माझा अभिषेक करून पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता मी तळी भरणीसाठी जी पूजा मांडणी आहे ती करताना तुम्हाला इथे दिसते. तर त्यासाठी मी सर्वप्रथम एका ताटामध्ये अशी जोडविड्याच्या पानांची पाच हे विडे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर कलश कलश घेतलेला आहे. त्या कलशाला मी आता हे हळदी कुंकवाची जे नाम आहेत ते ओढून घेणार आहे. त्याचनंतर या कलशामध्ये मी आपण कलश तयार करतो नेहमीसारखा तसाच कलश तयार करणार आहे. सर्वप्रथम इथे जी कलशाला पानं लावलेली आहेत त्याला देखील हळदी कुंकवाचे टिक्के लावून त्यांची देखील विधिवत पूजा करत आहे. त्याचबरोबर जे मी इकडे जोडविड्याचे पानं घेतलेली आहेत जे पाच म्हणतात ताटामध्ये, तर त्याचीसुद्धा विधिवत पूजा करणार आहे. आता ही सगळी पूजा मी इथे तुम्हाला शेअर करतच आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरी हे जे आजचे घट उठवले जातात त्यांच्याकडे ही पूजा नक्कीच केली जात असेल. तर आता इथे कलशामध्ये मी हळदी कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा या घालून घेतल्या. आता या कलशावरती आपल्याला भंडारा भरून खोबरं ठेवायचं असतं. म्हणजेच म्हणतात ना की खंडोबा महाराजांना भंडारा खोबऱ्याची उधळण केली जाते. त्याचप्रमाणे तळी भरणीसाठी इथे खो खोबऱ्याची जी वाटी असते ती भंडारा भरून ठेवायची. आता मी याच भंडाऱ्याच्या वाटीवरती टाक ठेवलेला आहे आणि त्या टाकावरती मी जो भंडारा आहे तो तिथे उधळलेला आहे किंवा वाहिलेला आहे. आता त्याच्यानंतर ही जी खाली विडे ठेवलेले होते जोडविडे पानांचे, त्याच्यावरती मी एक रुपयाचं नाणं, सुपारी असं सर्व जे आपले पूजाविधीचं साहित्य असतं ते ठेवून घेणार आहे आणि त्यांची देखील षडोपचारे पूजा करणार आहे. ते तुम्ही पुढे बघताच आहे, मी शेअर करतेच तुमच्याबरोबर सगळं. आता इथे याला हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर अक्षदा अर्पण करणार. त्याच्यानंतर जी फुलं आहेत ती देखील मी इथे या पानांवरती अर्पण करता येत आहे. इथे तुम्ही बघताय मी पिवळ्या रंगाचीच फुलं वापरलेली आहेत, कारण खंडोबा महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या भंडाऱ्याचा रंग देखील पिवळा आहे. बोलतात ना सोन्याची जेजुरी, म्हणजे अगदी जेजुरीचं रूप हे सोन्यासारखंच पिवळं धमक दिसतं. आता बघा ही माझी सगळी जी पूजा आहे ती मांडणी झालेली आहे. त्यानंतर मी इथे धूप ओवाळून घेताना तुम्ही पाहताय. तसेच साईडला मी जी अष्टलक्ष्मी दिवा आहे त्याची देखील पूजा करून घेतलेली आहे, ते देखील मी तुमच्याशी इथं शेअर केलं. आता मी खंडेराव महाराजांचे आशीर्वाद घेतले. आणि बघा या चंपाषष्ठीचा जो सणाचा मानाचा नैवेद्य असतो तो म्हणजे ही बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर वांग्याचं भरीत, हाच नैवेद्य चंपाषष्ठीच्या वेळी तळीभरीत केल्यानंतर खंडोबा महाराजांना अर्पण केला जातो. त्यासाठी मी इथे हा नैवेद्य केलेला आहे. हे पाच छोटे छोटे रोडगे केलेले आहेत. आता हेच रोडगे जे घट उठवण्यासाठी पाच छोटी मुलं किंवा पाच आपण जे पुरुष बोलवतो त्यांना हे नैवेद्य म्हणून द्यायचं असतं. तर आता इथे तुम्ही बघताय की हा जो घट आहे तो आज हलवला जाणार आहे, त्याची सांगता होणार आहे. ही जी दिवटी आहे ती तळीभरणीच्या वेळी प्रज्वलित केली जाते. हा कुळाचार असतो. ज्यांना खंडोबा देवस्थान आहे, खंडोबा जेजुरीचे असो किंवा पालीचे असो, त्यांना हा कुळाचार करावाच लागतो. त्याचबरोबर सप्तशती ग्रंथाची ज्यांनी जी पारायण केलेलं असतं त्यांना आपण जसं नवरात्रीत देवीचा कुळाचार करतो, पूर्णाच्या एकवीस दिव्यांनी देवीला ओवाळतो, त्याचप्रमाणे मी इथे करणार आहे हा कुळाचार. आता इथे माझा श्रीनाथ म्हणजेच मुलगा जो आहे तो भंडारा उधळताना तुम्हाला दिसतंय. काही कारणास्तव त्याचे पप्पा आज नाही आहेत तळीभरणीच्या कार्यक्रमाला.
पडकं देतो थांब. तो गॉगल नाही घातला
येळकोट
बस ना.
जय मल्हार
सदानंदाचा हात लावा बाळांनो.
येळकोट
मला आता
येळकोट येळकोट सदानंदाचा अशा प्रकारे आमच्या घरामध्ये तळी भरली आणि कुळाचार केला.
जय मल्हार येळकोट.
त्यानंतर आम्ही आरती केलेली आहे.
हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे.
अशी आमचे आदरणीय कुळाचे कुलदैवत खंडेराव महाराज, पालीचे खंडोबा यांचा षडोरात्र उत्सव जो आहे तो मी साजरा केला, म्हणजे आमच्या सर्व कुटुंबांनी मिळून साजरा केला. त्यानंतर आम्ही जो सप्तशतीचा पाठ होता तो देखील इकडे केला. त्यानंतर हे जे एकवीस पूर्णाचे दिवे आहेत ते देवाला ओवाळून घेतले आणि असा आमचा कुळाचार आम्ही केलेला आहे. बघा, तुम्ही कुठल्याही देवाची आराधना करा करू नका, परंतु तुमचे कुळाचे जे कुलदैवत असतात त्यांचा कुळाचार वर्षातून एकदा करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, तुम्ही जरी दर रविवारी हा कुळाचार केला तरी देखील तुम्हाला खंडोबा महाराजांचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहतील. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.